नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, पीक विम्याची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे, कारण आता पाच पॉईंट अडतीस कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात की आज किती वाजतापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत, कोणकोणते शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मागील वर्षभरापासून शेतकऱ्यांना पीक विम्याच्या हप्त्याची प्रतीक्षा होती. अखेर केंद्र शासनाकडून पीक विमा मंजूर होऊन राज्य शासनाकडे वर्ग करण्यात आला. त्यानंतर सोमवार अकरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पाच कोटी अडतीस लाख रुपये विमा रक्कम जमा करण्यात आली. सकाळी अकरा वाजल्यानंतर दुपारी तीन वाजेपर्यंत अनेक शेतकऱ्यांचा फोन मेसेजच्या ट्यूनने खणखणला. मागील वर्षीच्या खरीप हंगामात एक रुपयात पीक विमा योजना होती. या योजनेअंतर्गत जवळपास एक्क्याण्णव हजार विमा प्रस्ताव जिल्ह्यातून सादर करण्यात आले होते. दरम्यान मागील वर्षी समाधानकारक पाऊस पडला, तसेच पिकांवर रोगराईचे संकट आले नाही. मात्र अवकाळी पाऊस व पुरामुळे पिकांची नासाडी झाली. पिकांची काढणी झाली असतानाच परतीचा अवकाळी पाऊस बसरला. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या तोंडाजवळचा आलेला घास हिरावला गेला. दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचा विमा उतरवला व नुकसान झाल्यानंतर त्यांची ऑनलाईन नोंदणी केली, अशा शेतकऱ्यांचे विमा प्रस्ताव मंजूर झाले, परंतु विमा रक्कम प्राप्त झाली नव्हती. उशिरा का होईना ही रक्कम शेतकऱ्यांना प्राप्त झाली आहे. पोळा सणाच्या तोंडावर शेतकऱ्यांना विमा रक्कम मंजूर होऊन त्यांच्या बँक खात्यात जमा झाल्याने त्यांचा आनंद ओसंडून वाहत आहे. सहा हजार तीनशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी केला होता दावा. पीक नुकसानानंतर लाभ मिळावा यासाठी जिल्ह्यातील सहा हजार पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी ऑनलाईन ॲपवर व ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपात कंपनीकडे दावा केला होता, परंतु दोन हजार पाचशेवर शेतकऱ्यांचे दावे फेटाळण्यात आले. पीक नुकसानानंतर बा बहात्तर तासांच्या आत नुकसानाची नोंदणी मोबाईल ॲप करावी लागते. त्यानंतर संबंधित कंपनीचे प्रतिनिधी प्रत्यक्ष भेट देऊन पडताळणी करतात. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळामुळे लागली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, कीड व रोग यामुळे उत्पन्नात येणारी घट यासाठी मदत मिळते. यंदाच्या खरीप हंगामात पिकांचा विमा उतरवण्याची मुदत बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी चौदा ऑगस्टपर्यंत आहे, तर कर्जदार शेतकऱ्यांसाठी तीस ऑगस्टपर्यंत अवधी आहे. यंदा सुधारित पीक विमा योजना राबवण्यात येत आहे. त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवून पिकांना सुरक्षा कवच द्यावे असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रीती हिरडकर यांनी केले आहे. तीन हजार सहाशे पन्नास यंदा जिल्ह्यात पीक विमा नोंदणीला अल्प प्रतिसाद. शेतकऱ्यांना मागील वर्षीच्या खरीप पिकांच्या विम्याचा लाभ मिळालेला लाभ मिळालेला आहे. त्यांच्या एकूण खात्यात विम्याची रक्कम वरती करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या पीक विम्याचे जे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत आणि आज देखील हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.